नमस्कार मित्रांनो, मी रितेश. हा जो प्लॉट बघत आहात ही प्लॉट आपला आंब्याची बाग केलेली आहे. काय केलेलं आहे, सोयाबीन होते आधी या शेतामध्ये, तर त्या शेतामध्ये सोयाबीनच्या सऱ्या सोडून त्यामध्ये आम्ही आंब्याची बाग लावलेली आहे. कारण आपल्याला नगदी पिकं काय परवडना झालेत, त्यामुळे आपण भविष्याचा विचार कर करून आपण आंब्याची शेती केलेली आहे. तर आंब्याची शेती हे सोयाबीनमुळं काय होतं, सोयाबीन काढल्यानंतर सोयाबीनमुळं ह्या आंब्याच्या बागेला नायट्रोजनची कमतरता भासत नाही आणि त्यामुळं आपण सोयाबीनमध्ये आंब्याची बागेची लागवड केलेली आहे. तर आमचं उत्तर दक्षिण उत्तर दक्षिण जे आमचं अंतर आहे ते आठ फूट आहे आणि पूर्व पश्चिम जे अंतर आहे ते बारा फूट आहे. तर असं काय केलं मित्रांनो, तर नैऋत्य मोसमी वारं येतं त्या साईडला कसं होतं, आठ आठ फुटाचा जो गॅप राहतो त्यामुळं वारं येण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि त्यामुळे बागेत वारं शिरू शकत नाही आणि त्यामुळे जरी झाडाला इजा झाली तर फक्त कडेच्या झाडाला इजा होऊ शकते आणि आतील झाडाला काही त्याचा इम्पॅक्ट पडू शकत नाही आणि त्यामुळे अशी लागण केलेली आहे. तर आता सध्या आम्ही छाटणी करत आहोत. तर छाटणी करताना काय केलं आम्ही, टेपच्या माप घेऊन हा जो ही लाकूड जे आहे हे दोन फुटावरती कट केलेलं आहे आणि दोन फुटावरती कट करून आता आम्ही याची छाटणी करणार आहोत. तर आता त्याला आंब्याची बाग लागून झाल्यानंतर आम्ही आठ दिवसानंतर काय केलं, तर ट्रायकोडर्मा ची पावडर भेटती त्याची आळवणी घेतली होती. आळवणी कशी, आपला चार्जिंगचा फवारा असतो ना, त्यामध्ये आपण बॅरेलात औषध करून तीस तीस एम एल प्रत्येकाच्या बुडाला टाकलं होतं. त्यामुळे कसं बुरशीचा प्रमाण कमी होतं. आधीच तरी पावसाळ्याचे दिवस असतात, त्या पावसाळ्याच्या दिवसामुळं बुरशीचा खूप मोठ्या प्रद मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो, त्यामुळे आपण असं केलेलं आहे. आणि छाटणी करताना आता पावसाचा अंदाज करून करा, कारण आता सध्या तीन चार दिवसाची उघाड आहे आणि पुढे तारीख पण नाही पावसाची, त्यामुळे आम्ही छाटणी करण्याचा प्रयत्न करतो. तर आता तुम्ही बघा छाटणी करताना कसं करायचं हे आम्ही, कारण झाडाची एक सारखी साईज व्हावी यासाठी छाटणी करायची असते. तर आता हा दोन फुटाचा माप घेऊन आम्ही लाकूड घेतलेला आहे. तर हे दोन फुटाचं लाकूड असं झाडाला लावायचं. तर छाटणी आपल्याला अडीच फुटावर करायची. तर थोडा वरनं थोडं वरनं त्याचा तिरका छांडा शेंडा छाटायचा. तिरकं छाटल्यानं काय होतं माहिती आहे का, असं वरून पाऊस जरी पडला तरी पाऊस जरी पडला तर पावसाचे थेंब असे खाली निसरून जावे आणि पावसाचं थेंब त्याच्यावर पाणी साचून राहू नये. आणि जर पाणी साचलं तर तिथे बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळं अशी तिरकी छाटणी केल्यास इथे पाणी पडून हे पाणी खाली निसरतं, त्यामुळे इथे बुरशीचा प्रमाण थोड्या प्रमाणात थोड्या प्रमाणात तर कमी होतं. त्यामुळे अशी छाटणी करणार आहोत. तर आता आमचे पूर्ण प्लॉटमध्ये हा साडेचारशे झाडाचा प्लॉट आहे आणि वरी साडेचारशे झाडाचा प्लॉट आहे. तर आता छाटणी करत आहोत.
अशा प्रकारे आपली छाटणी आता चालू आहे. छाटणी करत आपल्याला एकदम फास्ट एक एकरचा तुकडा आहे, दोन एकरचा तुकडा आहे, ते पूर्णपणे आपल्याला कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण छाटणी चालू केलेली आहे. तर छाटणी आता लहान असल्यामुळे आपल्याला एकदम स्पीडमध्ये छाटणी होईल, पण नंतर नंतर तुमचे जर जसा फुटवा वाढेल तसं तुमची छाटणी ती तुम्हाला करणं सोपं म्हणजे लय अवघड जाईल. आता एक एक देठ असल्यामुळं छाटणी कमी प्रमाणात आहे, त्यामुळं पहिली छाटणीला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर तुम्ही छाटणी करा. बघा या काठीचा परिणाम आपल्याला तुम्हाला सगळी झाडं सेम सेम दिसणार, सारखी सरसकट दिसतात. बघा अशा पद्धतीनं झाडाची आपण छाटणी चालू केलेली आहे. आणि जी झाडं छोटे आहेत त्या छोट्या झाडाचं कसं, तर छोट्या झाडाचं फक्त शेंडा फक्त मारून घ्यायचा. शेंडा मार जर नाही मारला तर तुमचं आंबा फुटण्यास तुम्हाला व्यवस्थित फुटणार नाही, त्याचा आकारही ते तुम्हाला येणार नाही. आपल्याला डेरीदाराचा आकार द्यायचा आहे त्यांना, त्यामुळे ही सर्वप्रथम पहिली छाटणी आहे. पहिल्या छाटणीला सर्वात पहिल्यांदा महत्त्व द्यायचं आहे आणि ती छाटणी तुम्हाला करत असताना पूर्णपणे तुमचं तुम्ही वर कोंब जर आले असतील म्हणजे त्याचं आंबा जर फुटला असेल तर ते आंब्याची काळजी ही करायची नाही. ते मी म्हणजे काय आंब्याची क्यू करायची नाही असं म्हणतात त्याला, तसं करायचं. त्यानंतर तुम्हाला जर आंबा तुम्हाला चांगला पाहिजे असला तर तुम्ही ती छाटणी व्यवस्थित करावीच लागणार, त्याचा शेंडा कटच करायचा.
तर हे काय झालं आपल्या शेतात, म्हणजे आंब्याची बाग लावलेली आहे, तर ह्या शेंडा पूर्णपणे चांगला फुटलाय, वरी शेंडा पण आलाय. तर तुम्ही म्हणत असाल असं झाल्यानंतर छाटणी नाही का करायची, तर मित्रांनो किती जरी भारी आलं तर त्याची किव नाही करायची आपण, तर त्याचा शेंडा छाट म्हणजे कटच करायचा, कारण झाडाची एकसारखी वाढ होण्यासाठी आणि सगळे झाडाची एकसारखी वाढ झाली तरच आपल्याला हे पीक फायद्याचं ठरू शकतं. आणि त्यामुळे असल्या झाडाची किव नाही करायची, तर डायरेक्ट आपलं जे माप आहे ते मेजर माप घ्यायचं आणि छाटणी करून टाकायची. हे किती जरी भारी असलं तरी आपल्या फायद्याचं नाही म्हणायचं आणि सोडून द्यायचं. तर हे काय झालं, आम्ही जेव्हा लागण करत होतो त्या टायमाला इथून शेंडा हा पिचकलेला होता. मग डायरेक्ट तो शेंडा आम्ही कात्रीनं कट केला आणि ते रोप लावलं होतं. तर बघा ते रोप किती छान फुटलं. याला बघा फुटवा किती आलाय, एक दोन तीन असे आणि इकडून एक चार, असे चार फुटवे धरलेत. या या कारणासाठी आपल्याला छाटणी करणं खूप गरजेचं असतं. आता हे झाड पुढे चालून खूप डेरेदार होता. ही काय झालं होतं, आम्ही बाग लागण करता तुम्हाला मागास सांगितलं, बाग लागण करताना ह्या झाडाचं म्हणजे शेंडा पिचकलेला होता. त्यामुळं काय केलं, डायरेक्ट आम्ही त्याची कात्रीने छाटणी करून रोपटं लावलं होतं. बघू काय होतं, हे झाड येतंय का नाही, अशी आमची म्हणजे या झाडाची आम आमच्याकडून गॅरंटी पण नव्हती हे झाड उगवल म्हणून. तर ते झाड किती छान फुटले बघा डेरेदार. तर छाटणी केल्याचा हा एक फरक असतो मित्रांनो. बघा याला फुटवे किती आहेत बघा, इथे एक दोन तीन चार असे चार फुटवे आलेत. आणि छाटणी केल्यानं एवढा भारी रिझल्ट येत असेल तर प्रत्येकानं छाटणी करणं खूप गरजेचं आहे. आणि छाटणी केल्यानंतर असे जर झाडं डेरेदार बनली तर त्याला फळधारणा पण म्हणजे फुलधारणा पण जास्त होणार आणि फुलधारणा जास्त झाल्यानंतर त्याला फळधारणा पण जास्त होणार आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या उत्पादनात भरपूर वाढ होणार. आणि अशी छाटणी करणं यासाठी गरजेचं आहे मित्रांनो. हे झाड आता मोठं होऊन हे जे आणखी एकदा जर छाटणी केली तर खूप डे डेरेदार बनतं आणि अशी छाटणी केल्याचा फायदा असतो. बघा तुम्ही मित्रांनो, ह्या झाडाच्या ह्या झाडावरनं तुम्ही समजू शकता. तर मित्रांनो आता बघा कसं झालं इथं, इतकी वेळ व्यवस्थित झाडाची छाटणी केली, पण आता कसं झालंय, हे माप आहे आणि हे माप कसं, हे माप दोन फुटाचं आहे आणि दोन फुटाच्या खालीच त्या झाडाची हाईट आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल दोन फुटाच्या खाली झाडाची हाईट आहे तर त्याची छाटणी नाही करायची, तर तसं नाही करायचं मित्रांनो. तर काय करायचं, जरी लहान झाड जरी असलं तर त्याची शेंडा का होईना कट करायचा आणि एक जोवर पान आहे तोवर हे करायचं आणि नंतर खाली त्याच्या कट करून टाकायचं, कारण व्यवस्थित त्याचे झाड डेरेदार बनतं आणि त्याचा फायदा आपल्या भविष्यासाठी होऊ शकतो. त्यामुळं काय केलं, डायरेक्ट आम्ही त्याची कात्रीने छाटणी करून रोपटं लावलं होतं, बघू काय होतं, हे झाड येतंय का नाही अशी आमची म्हणजे या झाडाची आम आमच्याकडून गॅरंटी पण नव्हती हे झाड उगवल म्हणून. तर ते झाड किती छान फुटले बघा डेरेदार. तर छाटणी केल्याचा हा एक फरक असतो मित्रांनो. बघा याला फुटवे किती आहेत बघा, इथे एक दोन तीन चार असे चार फुटवे आलेत.